छत्रपती शिवाजी महाराज की जय. बांधवांनो, सर्व महापुरुषांना मी अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द थोडक्यात व्यक्त करतो. बांधवांनो, गेल्या वर्षभरापासून आपण बघत आहात की मनोजदादा जरांगे पाटील आंदोलन करत आहेत, उपोषण करत आहेत. आता जवळपास सहावं त्यांचं उपोषण आहे. पाचवा सहावा दिवस आज असून सुद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या उपोषणाकडे सरकार लक्ष देत नाही. या सरकारला लाज वाटायला पाहिजे. मनोजदादांचं सोडा, मराठा समाजाचं सोडा, परंतु ज्या दसऱ्या मेळाव्याला त्या मुख्यमंत्र्यांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी जेव्हा छत्रपती शिवरायांसमोर शपथ घेतली होती की मराठा समाजाला आरक्षण देऊ, मराठा समाजाला नाराज करणार नाही, या छत्रपती शिवरायांची सुद्धा चाड या मुख्यमंत्र्यांनी ठेवली नाही. मराठा समाजाला दर महिन्याला तारीख पे तारीख हे देत आहेत, परंतु येत्या काळात विशाल भाऊ तुला सांगतो, फटके खाण्याची आपली शेवटची वेळ होती. येत्या काळात आपल्याला या सरकारला फटके द्यावे लागतील, तरच या सरकार आपल्याला वरती होतील, तरच आपल्या या मागण्या मान्य होतील. म्हणून सर्व समाजाला सांगतो की आज मोठ्या संख्येने इथे जमले, जसे करण भाऊ बोलले, एक मराठा लाख मराठा, या हिशोबाने सर्व मराठा समाज इथे जमला. सर्व मराठा समाजाच्या वतीने मी आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.